That man, that young man, I forgive him.
आज मी तुम्हाला एक खरी घटना सांगत आहे. एरिक किर्क हिने तिचा पती चार्ली याचा मारेकरी पाहिला. त्यावेळी तिच्या डोळ्यात रडणं होतं, मनात वेदना होत्या, पण तरीसुद्धा तिने एक निर्णय घेतला क्षमा करण्याचा. हे ऐकून प्रत्येकाला प्रश्न पडतो, ज्याने आपल्याला इतकी खोल जखम दिली त्याला आपण कसं माफ करायचं? पण बायबल सांगतं, जर तुम्ही लोकांचे अपराध क्षमा केले तर तुमचा स्वर्गीय पिता तुमचे अपराध क्षमा करेल. एरिकचं हृदय येशूप्रमाणेच होतं. येशूला क्रुसावर टांगलं तेव्हा त्याने काय म्हटलं होतं? पित्या, यांना क्षमा कर, कारण हे काय करीत आहेत हे त्यांना समजत नाही, हे त्यांना माहीत नाही. मित्रांनो, क्षमा करणे म्हणजे विसरणे नाही, तर मनातला जखडलेला बंधनातून मुक्त करणे आहे. जेव्हा आपण क्षमा करतो तेव्हा आपण दुसऱ्याला नाही तर स्वतःला मुक्त करतो. एरिक हिने क्षमा करून जगाला दाखवून दिलं की प्रेम आणि दया हे द्वेषापेक्षा नेहमीच मोठं असतं. आज आपणापैकी काही जण कदाचित आपल्या मनात राग, दुःख, कटुता घेऊन बसलो आहोत, पण लक्षात ठेवा, राग हा विष आहे आणि क्षमा ही औषध आहे. म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहन देते, ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुमचं मन तोडलं त्यांना क्षमा करा, कारण क्षमा केल्याने तुमचं हृदय देवाच्या शांतीने भरून जातं. क्षमा केल्याने तुम्ही दुर्बल होत नाही, तर खरे बलवान होता. क्षमा करणारा माणूस देवासारखा दिसतो. कटुता मनाला कैद करते, पण क्षमा स्वतंत्र करते. आमेन.